कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी.
कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी.
मायती जननी शोकवाही, मायती जननी.
विठ्ठल पंतांचा पाय निघून जातोय, पण ती आई आहे ना. विठ्ठल पंत चल म्हणतात, रुक्मिणी चल, आपल्या मुलासाठी जायचंय आपल्याला, आपल्या मुलांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही रुक्मिणी. विठ्ठल पंत पुढे चालतात, चाल रुक्मिणी चाल रुक्मिणी आवाज देतात. आई आहे होती, आईचा जीव कसा निघेल हो. आईला लेकरू खूप आवडत असतं महाराज. आईला लेकरू सोडून काय आवडतं रे. धावतच परत जाते, त्या झोपडीचा दरवाजा उघडते, निवृत्तीनाथ महाराजांच्या चेहऱ्यावर हात फिरवते, सोपान काकाच्या चेहऱ्यावर हात फिरवते. निवृत्तीनाथ दादा माझा, ज्ञानोबा माझा, माझी मुक्ताबाई कोण सांभाळेल आता देवा.
रात्र आली वैरी झाली, रात्र आली वैरी झाली, रुक्माईने जागविली. विठ्ठल पंताणी सावरिली, इंद्रायणी स्थिर झाली. गालावरुणी हात फिरवूनी आई पोटासी धरी.